हाय फ्रेंड्स, आज आपण बघूया 8 ते 10 महिन्याच्या बाळासाठी डाळ तांदळाच्या खिमटीची पावडर कशी बनवायची. आता बघूया आपल्याला ह्या खिमटीच्या पावडरसाठी काय काय सामान लागणार आहे. मी इथे घेतलाय अर्धा कप तांदूळ, अर्धा कप मुगाची डाळ, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून धणे पावडर. माझ्याकडे अख्खे धणे नव्हते म्हणून मी धणे पावडर घेतली आहे. आणि अगदी 10 ते 12 काळी मिरीचे दाणे. या वयाच्या मुलांना आपण हळूहळू हे फ्लेवर्स द्यायला सुरुवात करू शकतो. फक्त लक्षात घ्यायचं की हे सगळं अतिशय कमी प्रमाणात असलं पाहिजे. आणि जर तुम्ही कॉन्फिडंट नसाल किंवा जर तुमच्या डॉक्टरनी ॲडवाईस केलं असेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला इथे सांगायची आहे ती बऱ्याच चॅनल्सवर बरेच लोक 6 महिन्याच्या बाळाला सुद्धा वेगवेगळ्या डाळी, वेगवेगळे पदार्थ द्यायला सुरुवात करा, वजन वाढवायची टीप वगैरे अशा नावाखाली खूप व्हिडिओज बनवतात. एक गोष्ट लक्षात घ्या की 6 महिन्याच्या बाळाची पचनशक्ती खूप नाजूक असते, त्यामुळे आपण सगळ्या डाळी त्यांना नाही देऊ शकत. आणि सेम रूल 8 महिन्याच्या बाळासाठी सुद्धा. या डाळीमध्ये तुम्ही अगदी एकाच चमचा तुरीची डाळ मिक्स करू शकता किंवा 1-2 चमचे मसूर डाळ मिक्स करू शकता, पण त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही डाळी, उडीद, चणा वगैरे ॲड करू नका. अजून आपल्या बाळाची पचनसंस्था एवढी छान झालेली नाहीये की ते हे पचवू शकतील. तर सध्या मी या व्हिडिओपुरतं तुम्हाला फक्त मूग डाळ आणि तांदूळ दाखवणार आहे, कारण ते सेफेस्ट ऑप्शन आहे. आता सगळ्यात आधी आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. चांगले 3-4 वेळा पाण्यातनं चोळून काढून पाणी फेकून द्या, परत नवीन पाणी घ्या, असं स्वच्छ धुवून घ्या. अशा सेम प्रकारे आपण मुगाची डाळसुद्धा धुवून घ्यायची आहे. तांदूळ आणि डाळ सेपरेट ठेवायचे. आता या डाळ आणि तांदळामधलं पाणी काढून किचनमध्येच ओट्यावर किंवा इतर एखाद्या क्लीन कोपऱ्यामध्ये एक स्वच्छ कापड घ्यायचं. त्याच्यावर मी किचन टॉवेल घातलेले, तुम्ही अजून जाडं कापड घालू शकता. आणि त्याच्यावर हे डाळ आणि तांदूळ सेपरेटली पसरून घ्यायचे. सेपरेटली अशा करता कारण ते दोन्हीही भाजायला वेगवेगळा वेळ लागतो, त्यामुळे भाजताना आपण ते वेगवेगळे भाजणार आहोत. हे साधारण 15 मिनिट ते अर्धा तास असेच ठेवायचे. ऊन लागायची गरज नाही, फॅन लावायची गरज नाही. ते कापड आणि टिशू पाणी सगळं बरोबर शोषून घेतं. आता गॅसवर एक स्टीलचा छान पॅन गरम करा आणि सगळ्यात आधी आपण त्याच्यात आपले हे थोडेफार जे मसाले आपण घेतलेत ते भाजून घ्यायचे. तुम्ही धणे घेतले तर ह्यासोबतच धणे घाला. मी पावडर घेतली असल्यामुळे आपण ती लास्टला ॲड करणार आहोत. साधारण 1 मिनिटभर आपण ते परतून घ्यायचं.
आणि मग एका पसरट प्लेटमध्ये काढून घ्या. आता याच पॅनमध्ये मी आपली वाळलेली मुगाची डाळ घेणार आहे आणि मीडियम गॅसवर मध्ये मध्ये सतत हलवत ही डाळ आपण छान बदामी होईपर्यंत परतून घेणार आहोत. त्याच्यातून एक सुंदर सुवास सुद्धा येतो. गॅस फास्ट करू नका, स्लो ते मीडियम आचेवर व्यवस्थित आतपर्यंत भाजली जाईल अशी ही डाळ आपण भाजून घ्यायची. डाळ व्यवस्थित अशी भाजली, कलर चेंज झाला की ही आपण त्या सेम पसरट प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता याच पॅनमध्ये आपले तांदूळ ॲड करा. तांदूळसुद्धा छान गुलाबीसर होईपर्यंत आपण स्लो ते मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. हळू भाजण्याचं कारण असं की हळूहळू भाजल्याने त्याच्या आतपर्यंतचं बाष्प निघून जातं आणि मग हे एकदम सुके कोरडे ठणठणीत झाले की ते तेवढे जास्ती दिवस टिकतात. आता हे तांदूळ पण छान तयार आहेत. आता हे सुद्धा मी त्या सेम पसरट प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता या प्लेटमधले आपले हे सगळे डाळ, तांदूळ, मसाले मिक्स करायचे आणि पूर्ण थंड होऊ द्यायचे. एकदा व्यवस्थित थंड झाले की हे मिक्सचर मिक्सरला नीट ब्लेंड करून घ्यायचं. आता हे जे पीठ आपण ब्लेंड करणार आहोत त्यामध्ये आणि 6 महिन्याच्या बाळासाठी जे सिरियल मी दाखवले त्यामध्ये फरक हा आहे की ते आपण ब्लेंड करून पुन्हा आणखी चाळून घेतलं होतं. हे आपल्याला चाळून घ्यायची गरज नाही. हे ब्लेंड करून आणि त्याच्यात थोडेसे दाणे कणी राहिली तरी आपल्याला चालणार आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता की हे थोडं रवाळ आहे, अगदी पिठूळ नाही आहे. तर हे अशा प्रकारे झालं पाहिजे. हे आता तुमचं बेबीसाठी डाळ तांदळाच्या खिमटीचं सिरियल तयार आहे. हे तुम्ही साधारण 15 दिवस ते महिनाभर वगैरे स्टोअर करून ठेवू शकता. जास्ती पण राहतं, पण ते आपल्या भाजण्यावर आहे, त्यामुळे मी म्हणेन 15 दिवस ते महिन्याभराने आपण परत बनवायचं. आणि हे वापरून तुम्ही भरपूर प्रकारचे खिमटी बेबीसाठी बनवू शकता वेगवेगळ्या भाज्या घालून. आणि हे बेबीचं लंच किंवा डिनरसाठी बेस्ट ऑप्शन आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. नक्की ट्राय करा. ही पौष्टिक पोटभरीला अशी आणि बाळाला व्यवस्थित वरण भाताचं जेवण दिल्यासारखं आपल्यालाही वाटेल आणि त्यांनाही खाल्ल्यासारखं वाटेल अशी ही डाळ तांदळाची खिमटी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनलवर बाळांसाठीचे खूप व्हिडिओज आहेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी प्लेलिस्ट देते आहे ती नक्की चेक करा आणि माझा चॅनल ब्राउज करा इतर काही उपयोगी टिप्स, ट्रिक्स आणि इतर इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी. Thanks for watching. Bye.